पहिला प्रश्न आहे, सूर्यमध्ये कोणती गॅस सर्वात जास्त असते? A helium, B nitrogen, C hydrogen, D oxygen. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हायड्रोजन गॅस. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या शेतीला पिवळे सोने म्हटले जाते? ए सोयाबीन, बी ऊस, सी ज्वारी, डी तांदूळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सोयाबीन. पुढचा प्रश्न बघा, माणसाच्या रक्तात कोणता धातू बघायला मिळतो? ए सोने, बी लोह, सी चांदी, डी तांबा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लोह हा धातू. पुढचा प्रश्न बघा, आयुर्वेदिक औषधांचा शोध कोणत्या देशात लागला? A America, B Bharat, C चीन, डी मोनो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत देशात. पुढचा प्रश्न बघा, कच्ची केळी खाल्ल्याने शरीराला काय फायदा होतो? ए पित्त, बी पचनक्रिया, सी मुतखडा, डी हृदयरोग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पचनक्रिया. पुढचा प्रश्न बघा, कोणता पदार्थ हा कधीच खराब होत नाही? ए तूप, बी मध, सी पनीर, डी अंडी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त चंदन कोठे आढळते? A Assam, B Karnataka, C Sikkim, D Odisha. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्नाटक या राज्यात. पुढचा प्रश्न आहे, कशाचा रस पिल्याने कब्ज आजार बरा होतो? ए ऊस, बी डाळिंब, सी लिंबू, डी आंबा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लिंबूचा रस पिल्याने. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त ऊसाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Karnataka, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, रायगड किल्ल्याचे जुने नाव काय होते? A Rairi, B Mavli, C Torna, D Jawali.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रायरी. पुढचा प्रश्न आहे, सर्वात स्वस्त वीज कोणत्या देशात मिळते? ए चीन, बी कतार, सी पाकिस्तान, डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कतार. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने विचार करण्याची क्षमता वाढते? ए मेथी, बी शेपू, सी पालक, डी चुका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पालक. पुढचा प्रश्न बघा, काय खाल्ल्याने मुतखडा आजार पूर्ण बरा होतो? ए मुळा, बी डाळिंब, सी कारले, डी पालक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कारले. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या अन्नात सर्वात जास्त कॅल्शियम असते? ए अंडी, बी पनीर, सी दूध, डी पालक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दूध. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.